ज्यावेळेस जायचं त्यावेळेस आम्ही सांगू ना काय करायचं ते.
आगामी आता कसं आहे?
मी म्हटलं ना, आम्ही अजून काहीही ठरवलेलं नाही. आम्ही असं आमची मशिनरी ऑइलिंग करतो आहे. तुमच्यामधलं जो T R P T R peach ना,
हं.
त्या टी आर पीच्या भानगडीमध्ये तुम्ही तुमची क्रेडिबिलिटी घालवता. केलं होतं की पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना वेगवेगळ्या पक्षाकडून असणारा कार्यक्रम इथे आहेत, इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे, असं सगळं चालायचं. आणि मला असं दिवसातून वीस पंचवीस फोन यायचे की आम्ही काय करायचं. काल नाही परवाच करते हे केलं होतं की पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना वेगवेगळ्या पक्षाकडून असणारा कार्यक्रम इथे आहेत, इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे, असं सगळं चालायचं. आणि मला असं दिवसातून वीस पंचवीस फोन यायचे की आम्ही काय करायचं. म्हणून मी एकदाच व्हिडिओ रिलीज करून की आम्ही जोपर्यंत सांगत नाही कोणापर्यंत जायचं नाही. ते आम्ही आमचं इंटरनल कम्युनिकेशन होतं कार्ड कॅ पार्टी कॅडरला, ती तुमच्याकडूनच मिळत असते. त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा मी आभारी आहे. मी म्हटलं ना, आम्ही अजून काहीही ठरवलेलं नाही. आम्ही असं आमची मशिनरी ऑइलिंग करतो आहे. आम्ही ऑइलिंग झाल्यानंतर मग आम्ही ठरवू काय करायचं ते. बिफोर that पत्रकार म्हणून
जर जर हं.
वाचन कमी करताय हे याच्यातलं मला फार मोठं दुर्दैव आहे.
तीन जे मीडियामध्ये जे येत आहेत.
ब म्हणून म्हणून म्हटलं ना की तुम्ही वाचन फार कमी करता.
हां.
तुमच्यामधलं जो T R P T R peach ना,
हं.
त्या टी आर पीच्या भानगडीमध्ये तुम्ही तुमची क्रेडिबिलिटी घालवता.
अच्छा.
ते जे वर्ध्याचं पत्र तू कोणा तुमच्या हातामध्ये लागलं आणि त्याला तुम्ही असताना हे केलं, ते वर्ध्याचं पत्र जर बघितलं तर ते जिल्हा अध्यक्षांनी पक्षाच्या अध्यक्षाला लिहिलेलं पत्र आहे
हां. हं.
की आमची जिल्ह्याची बैठक झाली, त्या जिल्ह्याच्या बैठकीमधलं असणारं जे आहे ते हे हे ठरलं आहे. तुम्ही जर बोल बोलणी होणार असेल तर त्याच्यामध्ये बोलणी होणार असेल तर तुम्ही वर्ध्याची सीट पक्षाला सुटेल असा प्रयत्न करा.
हं.
पत्राचा आशय तो आहे. आता एक तर तुम्हाला ती मराठी कळली नसेल एक भाग, किंवा कळून बेळगावला जायचं तुम्ही ठरवलं असेल हा एक भाग असेल, किंवा तिसरा
हं. हं.
चॅनलवाल्यांचाच अजेंडा असेल की आघाडीमध्ये बिघाड करायचा आणि म्हणून उमेदवार जाहीर केला, उमेदवार जाहीर केला, उमेदवार जाहीर केला म्हणून असं बातम्या लावून दिल्या. आता त्याला आम्ही काय करणार आहोत? आम्ही काहीच करू शकत नाही. फक्त तुमचं ब तुमच्या स्क्रीनवरती जे येते तेवढं बघत बसणार, त्याच्या पलीकडे नाही.
मग लोक अकोल्याच्या.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.